हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती, पेजवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवावेसे खूप वाटतात पण टाईम मिळत नाही, त्याबद्दल सगळ्यांना सॉरी की वेळच पुरत नाही. दिवस सुरू केव्हा होतो आणि संपतो हे कळत नाही. मी आता रिसेंटलीच व्हिडिओ टाकली होती की मी टिफिन सर्व्हिस चालू केलेत. रक्षाबंधनच्या व्हिडिओच्या अगोदर टाकली होती. तर मला सगळ्यांना हे विचारायचं की मी रक्षाबंधनचा व्हिडिओ जो टाकला होता सगळ्यांना एक 7-8 दिवसासाठी कोणाला सीजनेबल व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी मी तो ऑप्शन टाकला होता. तर कोणी कोणी ट्राय केलात नक्की सांगा आणि कसा वाटला तो पण सांगा. आम्ही तर नक्की ट्राय केला कारण की आम्ही दरवर्षी करते. आज 8-9 वर्ष झाली आम्ही रक्षाबंधनचे स्टॉल लावतो. आज यावर्षी आम्हाला पावसाने पण खूप छान प्रतिसाद दिला की पाऊस नव्हता, तर ते छान दिवस गेले. रक्षाबंधनच्या दिवशी पाऊस आला पण आपलं बऱ्यापैकी त्या ह्याच्यामध्ये काम झालं कारण की आपला जो स्टॉल असतो तो ओपनमध्ये असतो, म्हणजे बाहेर लावतो आम्ही. गाळा वगैरे कोण आपल्याला एक 7-8 दिवसासाठी किंवा 4-5 दिवसासाठी कोण शॉप देऊ शकत नाही रेंटवरती, आणि जर दिलंच तर त्यांना पूर्ण अख्ख्या महिन्याचं रेंट द्यावं लागतं. त्याच्यापेक्षा एक 7-8 दिवसासाठी आपण कुठेही ॲडजस्ट करून कसंही व्यवसाय लावू शकतो. मी त्याचा पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, आम्ही जिथे बाहेर दुकान लावलं होतं ना त्याचा. कोणी कोणी बघितलात नक्की सांगा. आणि मी त्या व्हिडिओमध्ये एक म्हणजे लिहून पाठवलं होतं की व्यवसाय कुठे करायचा याचा विचार जास्त न करता व्यवसाय आपल्याला कुठे कुठे करता येईल याचा विचार जास्त करा. कारण की कसं होतं माहिती आहे का, खूप सारी म्हणजे मी असं कुठल्या पर्टिक्युलर लोकांना नाही बोलत, पण एक सांगते की मराठी लोकं शक्यतो बोलतात की अरे व्यवसाय करायचा, बिझनेस करायचा तर ते गुजराती मारवाड्यांनीच करायचा. तर मला असं वाटतं की हे खूप चुकीचं आहे, कारण की ती लोकं आज कुठेही उभं राहून कसंही शून्यातून विश्व उभं करतात, कारण की त्यांच्यात तेवढी ताकद असते की कोणत्याही परिस्थितीत येईल तिथे न लाजता, न स्टेटस बघता आपण ते काम करायचं. एकदा तुम्ही सफल झालात की तुम्ही ऑटोमॅटिक त्या उंचीवरती पोहोचणारच आहात. पण ज्यावेळेला तुमच्याकडे काहीच नसतं त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. आणि त्यावेळेला ती लोकं त्या गोष्टीपर्यंत पोहोचतात. पण आपण मराठी लोकं असतो तर यांचं दरवेळेचं एकच असतं की नाही, मराठी लोकं व्यवसाय कुठे करू शकतात, व्यवसाय हा गुजराती मारवाड्यांच्या रक्तात असतो. तर मित्रांनो, कोणाच्या रक्तात काहीच नसतं, सगळ्यांचं रक्त सेम असतं. फक्त एवढंच आहे की आपल्याला न लाजता, न कोणत्याही गोष्टीची मनामध्ये गिल्ट फील करता तुम्हाला व्यवसाय करता आला पाहिजे. व्यवसाय खूप छान आहेत आणि खूप आहेत जे तुम्ही करू शकता, जे तुमची कॅपॅसिटी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे असेच व्यवसाय करा. कारण की कधी-कधी काय होतं, आपण मित्रांच्या किंवा सगळ्यांच्या सांगण्यावरून एखादा व्यवसाय चूज करतो, पण त्या व्यवसायाचं आपल्याला थोडंफारही नॉलेज नसतं किंवा आपल्याला त्याच्यात रस पण नसतो, म्हणजे इंटरेस्ट पण नसतो आणि आपण तो व्यवसाय करायला जातो. आपण तिथे फसतो, कारण की ज्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज नाही आहे किंवा ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड नाही आहे तो आपण बिझनेस करायला जातो आणि ऑब्व्हियसली असा बिझनेस केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लॉसच होणार असतो. मग एकदा आपल्याला जर लॉस झालं तर आपण सेकंड टाईम बिझनेस करायचा विचार सोडून देतो. कारण की आपल्याकडे पद्धत आहे ना, म्हणजे एखादा माणूस जर थोडाफार खाली पडला तर आपण त्याला बोलून बोलून एवढं खाली पडतो की परत तो आयुष्यात वर उठू शकत नाही. पण ठीक आहे, ती समोरच्याची खेळी असते. आपल्याला विचार करावा लागतो की आपण एकदा पडलो, दुसऱ्यांदा पडलो, तिसऱ्यांदा पडलो, पण उठावं लागणारच आहे. लहान मूल ज्या वेळेला चालायला लागतं तेव्हा आपण बघतो, आपण ॲज अ पॅरेंट्स म्हणून, आज आई-वडील म्हणून आपण बघतो की ते ज्यावेळेला त्याला चालायला येत नाही त्यावेळेला ते उभं राहतं पडतं, उभं राहतं पडतं, असं ते कित्येकदा करतं, कित्येकदा पडतं. पण आज त्या लहान मुलाकडून एक शिकण्यासारखी अशी गोष्ट आहे की ते जितक्यांदा पडतं तितक्यांदा ते उठतं आणि परत ते प्रयत्न करतं की नाही, मला उठायचं आहे, मला उभं राहायचं आहे, मला चालायचं आहे. मग एखादं लहान मूल जर त्याला चालायसाठी एवढे प्रयत्न करू शकतो, तर आपल्या आयुष्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर आपल्याला सक्सेस पाहिजे तर त्याच्यासाठी आपण 2-4 वेळा खाली पडलो तर उठायला काय हरकत नाही आहे, असं माझ्या मते आहे. कारण की हे मी तुम्हाला कॉन्फिडन्सली यासाठी बोलू शकते की माझ्या आयुष्यात पण असे बरेच क्षण आले की मी खूपदा पडत होती. पण प्रत्येक गोष्टीसाठी माझ्या मिस्टरांची पण मला तेवढी साथ होती की प्रत्येक बिझनेसमध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जर मी पडत होती खाली तर मला त्यांनी हात देऊन उभं करण्याचा खूप प्रयत्न केला. आणि आज मी जे काय आहे ते त्यांच्यामुळेच करते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा व्यक्ती येईलच असं नाही, म्हणून त्यांनी तिथेच न पडता स्वतः एखाद्या गोष्टीचा आधार घेऊन उठावं. एवढं सगळं एक्झाम्पल देते, म्हणजे बोलण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे की होतात व्यवसायामध्ये 1-2 लॉसेस होतात, कुठे थोडंफार व्यवसाय बिघडतो, पण ते उभं करणं पुन्हा आपल्या हातात असतं आणि ते उभं पुन्हा करणं शून्यातून यालाच खरा व्यावसायिक म्हणून मानलं जातं. आणि तुम्हाला काय वाटतं, आजपर्यंत एवढे मोठे मोठे उद्योजक आहेत, मोठे मोठे जे बिझनेस वुमन्स आहेत, मॅन्स आहेत, ते असेच उभे राहिले असतील? म्हणजे त्यांनी एखादा व्यवसाय सुरू केला आणि तो एका दिवसात एवढा चालायला लागला, एवढा चालायला लागला की त्यांनी फ्लॅट घेतला, बंगलो घेतला, गाड्या घेतल्या, मोठे मोठे शॉप्स घेतले. असं कोणाच्याच बाबतीत झालेलं नाही आहे. ज्यांनी ज्यांनी शून्यापासून स्टार्ट केली नाही त्यांना कधीच लगेच सक्सेस आली नाही आहे. त्यांच्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केलेत, खूप त्यांनी खड्ड्यातून चालत चालत आलेले आहेत, खूपदा पडून ते उभे राहिलेले आहेत. सो मित्रांनो, एखादी गोष्ट विचार करताना कोणाला लाजू नका. जर तुम्हाला ती गोष्ट आवडते तर ती नक्की करा, ट्राय करा, थोडीफार ट्राय करा. जर तुम्हाला वाटते की मी याच्यामध्ये बेस्ट माझं बसू शकतो किंवा मी करू शकतो तर डेफिनेटली तुम्ही त्याच्यामध्ये ट्राय करा. पण प्रयत्न करणे हा सगळ्यात मोठा उपाय आहे. जर एखादी गोष्ट आपल्याला जमणारच नाही किंवा लॉस होईल किंवा जर मी त्या गोष्टीमध्ये सक्सेस नाही झालो तर लोकं मला काय बोलतील, बाकीचे मला हसतील, या सगळ्या गोष्टींचा विचार करत असाल तर तुम्ही आयुष्यात कधीच विचार करू शकत नाही सक्सेस होण्याचा किंवा मोठा उद्योजक बनण्याचा.
ज्यावेळेला तुम्ही असा विचार कराल की ठीक आहे यार, याच्यामध्ये लॉस झालो तरी काय हरकत नाही, मी सेकंड टाईम याच्यापेक्षा काहीतरी चांगलं प्लॅन करेल. सो माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना हेच सांगायचं आहे की व्यवसाय करा, एकदा तरी ट्राय करा, छोटा मोठा करा. एकदाच काय मोठं तुम्हाला लाखो करोडोचे भांडवलमधून नाही करायचे. 1000, 1,500मध्ये, 2,000मध्ये, 5,000मध्ये पण छोटे छोटे व्यवसाय तुम्ही चालू करू शकता, पण ते तुमच्या आवडीचे करा. कुणीतरी फोर्स केलं आहे, कुणीतरी सांगितलं आहे म्हणून ते करायला जाऊ नका. त्याचं पहिल्यांदा नॉलेज घ्या, त्याच्यासाठी ती जागा शोधा किंवा ते मार्केट शोधा, आजूबाजूचं तसं वातावरण शोधा आणि मग तो व्यवसाय करा. बघा, तुम्हाला नक्कीच सक्सेस होईल. कशी वाटली ही व्हिडिओ नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझ्या टिफिनचं तुम्हाला कसं काय चालू केलं किंवा माझ्या डोक्यात कसा प्लॅन होता त्याची व्हिडिओ शेअर करणारच आहे. पण त्यापूर्वी कॅमेऱ्यासमोर आल्याच्यानंतर थोडंफार बोलावंसं वाटतं आणि विषय थोडासा बाजूला घेतला जातो. म्हणजे बाजूला म्हणजे मी रक्षाबंधनची व्हिडिओ टाकली होती आणि त्याच्यानंतर मला खरंच जाणून घ्यायचं होतं की खरंच सीजनेबल बिझनेस कुणी असं केला असेल का, किंवा जर मी व्हिडिओ, कारण की आपण एखादी व्हिडिओ टाकतो ना, तर याच्यासाठी टाकतो की आपले विचार समोरच्यापर्यंत पोहोचावे किंवा त्यांना त्याचा मी बोलते की खूप असं नाही, पण ॲटलिस्ट पाव इंच तरी त्याचा फायदा व्हावा, अर्धा इंच तरी फायदा व्हावा. आपणच एकमेकांना समजून घेऊ शकतो, आपल्या भावना व्यक्त करू शकतो. आणि माझे जे बोल असतात ते मी अनुभवातून घेतलेले असतात. असे कोणती व्हिडिओ वगैरे बघून नाही. आयुष्य कमी वयामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा बोलतात ना की सहन पण नाही बोलता येणार की त्या केलेल्या आहेत की तेवढे अनुभव आलेले आहेत, म्हणून मी तुमच्यापर्यंत माझे अनुभव शेअर करते, माझ्या मनातल्या ज्या फिलिंग्स आहेत ते शेअर करते. असं काही प्लॅनिंगनुसार कोणतीही व्हिडिओ करत नाही. फक्त मला कमेंट्स करा की माझ्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात आणि मी कोणत्या सब्जेक्टवरती किंवा तुम्हाला काय करायचं आहे आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया, जेणेकरून एकमेकांचे विचार घेऊन जर आपण डिस्कशन करून एखादी व्यवसाय सुरू केला किंवा मतं एकमेकांचे ऐकून, रिव्ह्यू ऐकून जर तुम्ही एखादी गोष्ट चालू केलं तर तुम्हाला विचार करायला ती सोपी पडेल. सो भेटूया सगळ्यांनी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.